जोहार, जय आदिवासी. मित्रांनो, पाऊस एवढा पडतोय की गाडी घेऊन कुठं निघू शकत पण नाही मित्रांनो. तर आज हा आमचा माझा ब्लॉग व्हिडिओ आमच्या ओरिजिनल आदिवासी ठाकूर भाषेत असेल, तर पूर्ण बघा, कारण आमची ओरिजिनल ठाकरी भाषा ठाकूर समाजाची आदिवासी ते आज तुम्हाला ऐकायला आणि मी ज्या परिसरमध्ये राहतो ते परिसर तुम्हाला बघायला भेटेल. का पाऊस एवढा पडतोय की ही शेतं आहेत, परंतु शेतामधून पण एवढा पाणी जातोय की बघा कसं काय वहळ. चला तर मी माझ्या ठाकरी भाषेची सुरुवात करतोय. आता मा चालू जेट मा काम करीत जेट चालू. म्हाताऱ्याने बोलायला आहे, पाणी जास्ती झालं मुलं सुट्टी दिली त्यांनी. रस्ता कुठून उतरायचा कुठून नाही. पाय चप्पल दिली काय छत्रीत बंद करू दे आला काय कामाचे. टन टन उड्या मारून जातो. आज रविवार आहे. इकडं बघ बारूकचा आहे. आला पण नेता नेता राहून जाता शोची. हे बघ एक पाणी भरत ना त्याच्या मुलं आम्ही कंपनी बंद केले दोन दिवस. बघा ही आमची कंपनी ना, त्याच्या म्हातारा जेवात काय करशील यात, काय काम करशील बोल. त्याच्यामुळं मला सकाळीच फोन केला म्हाताऱ्यानं, अरे बंद राहू दे. बरं बरं ठीक आहे, पाणी जास्त आहे, या झालाय त्रास होतो. हे बघ पाणी कवडा. हे आमची मशीन, हे मिक्सर, हे आमचा घराच्या बाहेरचा संसार पोट भरायचा साधन, हे आमच्या डाई. आम्ही कवरिंग बनवतो बिल्डिंग सर्व कॉन्क्रीटचा सामान. हे बघा हे आमचं सॅम्पल. फिर भी निकाल दिया क्या उधर से?
कल चार पांच बार झोंका मारा, फिर बुखार चढ़ने लगे,
अच्छा.
छोड़ दिया.
नहीं वो जो खोदा है उधर
इसीलिए पौधा पानी काटा.
निकला क्या उधर से?
निकला, फिर भरता है, निकलता है, भरता
हाँ तो वो भरेगा ही ना, अभी रिटर्न आता है ना पानी, पानी इतना है तो.
अच्छा नहीं, इसीलिए नहीं उपचा है, हालत कल खराब कर.
हाँ जाने तो अपने आप निकल जाएगा वो.
सॅम्पल आमचा मराठीमध्ये याच व्हिडिओमध्ये, कारण का आपले महाराष्ट्राचे मराठी बिल्डर भरपूर आहेत या परिसरामध्ये, कारण मराठीमध्ये पण आपल्या ठाकरी भाषेमध्ये त्याला समजलं नाही तर मराठीमध्ये पण दाखवतोय. बघा सर्व सॅम्पल आहेत आपल्याकडे, स्लॅबचा, बीमचा, कॉलमचा सर्व. स्टार्ट आपल्याकडे पंच्याहत्तर एम एमपासून होते बघा.
पंच्याहत्तर एम एम राऊंड, पंच्याहत्तर एम एम फुटिंग आणि सर्वात छोटी साईज आपली पंचवीसची फुटिंग ही बघा स्लॅबची. आणि सर्वात छोटी राऊंड पंचवीस एम एम, बीम कॉलम सर्वामध्ये यूज होत आहे बघा. फोकस हो भाई. हां,
गावामध्ये गटार नाही, गावात गटार नाही ना रस्त्यांवर गटारा. काय विकास आहे ना सरकारचा. रस्त्याचा विकास, गावाचा खच्चीकरण. गाव गेला पाण्यात. बघा ना केवढा चांगला त्या पण बांधलाय, किती चांगला बांधलाय बघा ते पण. गावांमध्ये नाही गटार, रस्त्यांमध्ये. काय बोलायचं आहे नाही. आमचा रस्ता चोवीस चोवीस बारा महिने चालत जायची अलगच मजा आहे रे. बघा पाणी, बाप रे, रेल्वेचा ब्रिज जबरदस्त पाणी आहे. पाणीच तेवढा पडत तर पाणी तेवढा पडतो तर काय करणार. आज चालत निघलोय घरापासून तर वांगणीला. चालत जायची मजाच एक वेगळी आहे. लोक तर आम सांगतात चल येतो का ओळखीची, पण नाही बोलू चला. आज दोन छत्र्या घेतल्या, एक छत्री घेतली वापरायला, एक भरली याच्यात आपली मोडकी. बाजारातून चाललो आता परत चालत घरी वांगणीवरून.
हे बघ पाणी किती आहे, बाबा बाबा बराच पाणी आहे. हायवा बुडाय झालाय.
आता आलो, गाडी भेटली, बसलो जरा, आलो त्यांनी चल बोलतो चल. तर हे आमच्या दफनभूमीचा काय होईल ते देवालाच माहीत. हे बघा जेली बघती माती जेली वाहून तेटली, ब्रिज पण लोंबला खालतं दिसत आहे का माती ती ती समोर समोरची माती थोडी थोडी थोडी. आमची ठाकूर समाजाची दफनभूमी हाल चालला रे, हाल चालला. तुम्हाला बघितला ना तो गटार दाखवला एक मिनी हायवेला गटार आणि आमच्या वाडींच्यात हे बघा असा हे आमचा गटार. जेसीबी लायला वाकरला का झाला गटार. आणि पर अजून तिकडे चालला ह्यो गटार. अजून हे आमची दफनभूमी आहे आणि गटार माती वाहून नेतो आणि अजून मोठा मोठा होत चाललाय तो गटार. काय बोलायचं आहे. बघा ना रस्ता आमचे काय रे गोरेगावचे आदिवासी वाडीचे काय हाल आहेत.
किती पण व्हिडिओ काढा, काही करा, काय नाही होत. प्रत्येक गोष्टीवर दुर्लक्ष केलं जातं आमच्या आदिवासी वाडीच्या. हे बघा ना, हे खडी मिशनी आलो आम्ही खडी भरायला. हे रस्त्यावर थोड्या आम्ही खडी मिशनी आलो खडी भरायला, नुसती खडी निघून राहिले. हे बघ ना, ह्यो बघ वलगण रस्त्यावर, वलगण तर गेले निघून आमचा रस्ता. हा कसा खेळत चालले आमचे रस्त्यात. <laughs> पोरांसाठी खिलोना झालाय. <laughs> मस्त. हे आमचा रस्ता बघ, खड्डा, पोरींची पाय बुडला डोप्या फरक रस्त्यात पाण्यात. वलात कशी रेती येते तशी रेती आमची रस्त्यावर आले. हे बघ, दिसत आहे का रेती रस्त्यावर आले. आम्हाला खूप मोठा झाला व्हिडिओ ठाकरी भाषेत. आता घरी पोचतो आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा आवडला की नाही, आमची ठाकरी भाषा आदिवासी समाजाची. तर घरी पोचतो, खूप मोठा व्हिडिओ झाला आणि.